हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर जवळजवळ दोन दिवस व्हिडिओ काय आले नाही आहेत, सो जरा काम होतं त्याच्यामुळे आले नाहीत व्हिडिओ. सो आजपासून व्हिडिओ येणार आहेत, आज रात्री येईल व्हिडिओ आपल्या आठ वाजेपर्यंत. आणि मेन म्हणजे ना आता भयंकर ऊन आहे कोकणामध्ये, सो पाऊस म्हणजे पडतच नाही आहे, ऊन आहे. आणि नुकतीच मी आपल्या ज्या काही काकड्या तिकडे गेली होती बघायला, तर दोन नारग्या आणलेत काढून. आणि बघितलं तर काय, तर ऊन खूप पडतं आहे. तर वेली तुम्हाला माहिती आहे की वेली किती एकदम नाजूक असतात, तर वेलींना आपल्याला पाणी घालायचं आहे जाऊन, तर तिथे जायचं आहे आपल्याला. आणि मेन म्हणजे जो काही जुगाड केलेला आहे आम्ही तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. जर एखादं फळ आपल्याला वाचवायचं असेल माकडांपासून, किंवा तर कोकणामध्ये असंख्य अशा मी म्हणू शकते की जी काही लोकं आहेत त्यांचा जुगाड आहे तो एक वेगवेगळ्या प्रकारचा, तर तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आम्ही काकड्या लावलेल्या आहेत किंवा लपवून ठेवलेल्या आहेत, त्या तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि मेन म्हणजे मग कसं आहे ते आता कोकणामध्ये भात परत नाचणी ह्या तर तयार होतात. सो नाचणीमध्ये माकड वगैरे खूप येतात कणसं खायला. तर मग तुम्हाला माहिती आहे की बावली वगैरे लावली जातात, केली जातात, घरी बनवली जातात, कधी कधी कपडे लावले जातात वेगवेगळ्या कलरचे असे शेतांमध्ये वगैरे, शेताच्या बांधावरती मध्ये वगैरे. तरी छोटे मोठे जुगाड आहेत कोकणातले, तर आपण पण केलेलं आहे. आपण तर एकदम भारीच केलेलं, तुम्ही बघा. आणि अजून एक दोन आहेत ते तुम्हाला नंतर इथे गेल्यावर दाखवेन. सो आपल्याला पाणी पण आज घालायचं आहे आणि तुम्हाला जो काही जुगाड केला आहे तो पण दाखवते. तर चला भेटू वरती डायरेक्ट, म्हणजे तिथं आपण घराच्या वरती आपल्या लावलेल्या का काकड्या तिथे भेटू आता आपण. सो बघा इथे ना पाणी वगैरे घेऊन मी आलेली आहे आणि आत्ता ना ऊन थोडं ओसरलं आहे, म्हणजे कमी झालं आहे. तर आता आपण पाणी घालणार आहोत. सो पाणी घालण्यामागे रिझन काही आहे की आता ऊन एवढं पडतं आहे ना की भया म्हणजे जी काही वेली आहे तुम्हाला माहिती आहेत की झाडांपेक्षा वेली खूप नाजूक असतात. तर वेलींना आता आपल्याला पाणी घालायचं आहे का. आणि मेन म्हणजे आता कसं आहे माहिती आहे, पुढे पुढे वेली वाढत गेल्या, तशा पालवी फुटत गेले, त्याच्यातून ते फुलं येऊन त्याच्यातून छोट्या छोट्या काकड्यासुद्धा लागायला लागल्यात. तर त्या ज्या काकड्या आहेत ना तर त्यांना पाणी पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर तिथेच त्या कुसून जाणार किंवा तिथेच त्या एकदम खराब होऊन जातील. त्याच्यामुळे आता आपल्याला ते पाणी घालायचं आहे. तर जो काही जुगाड केलेला आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो बघा आणि <laughs> कमेंटसुद्धा करा तुमच्याकडे पण असा जुगाड करतात की नाही. सो हा एक छोटा मोठा जुगाड आहे, पण ह्याच्यापेक्षा पण मोठमोठे जुगाड केले जातात ते पण मी तुम्हाला सांगते. सो इथे पाणी आणलं आहे, आपल्याला एवढं पाणी बस होईल. दोन ठिकाणी आहेत आपल्या वेली लावलेल्या, त्याच्यामुळे आता पाणी टाकणार आहोत आपण. आणि खूप मी तुम्हाला दाखवते की आता पुढे पुढे पण काकड्या ना म्हणजे जशा वेली पुढे पुढे गेल्या ना तशा काकड्यासुद्धा लागलेल्या आहेत. तर चला दाखवते तुम्हाला. तर पाणी घालण्यामागे फक्त एवढंच आहे की आपल्या आता पुढे ज्या काकड्या लागलेल्या त्यांना चांगल्या व्हाव्या, चांगल्या मोठ्या व्हाव्या त्यासाठी, कारण की पाणी महत्त्वाचं आहे. वेली मी तुम्हाला बुंद दाखवते की कशा प्रकारे ना आता उन्हाने ते एकदम सुकल्यासारखे झालेले आहेत, जिथे काही आपण जे वेली लावलेल्या आहेत त्या. तर आधी काकड्या दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे अशा काकड्या आता लागायला स्टार्ट झाल्या आहेत. त्याच्यामुळे ह्यांना ना आपल्याला पाणी घालणं गरजेचं आहे. आणि पुढे बघा अजून वाढत आहेत, त्याच्यामुळे ह्यांना पाणी आपल्याला घालणं गरजेचं आहे. जर पाऊस असतं तर आपल्या वेल नस म्हणजे आली नसती ही वेळ आपल्यावरती, पण आता आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. तर बघा, चला दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकताय तुम्ही, हा बघा हा बुंदा आहे, सगळं गवत आलं आहे बघा, एकदम सुकले, अजिबात पाऊस वगैरे पडला नाही ना, त्याच्यामुळे एकदम सुकलेला आहे. तर आपल्याला ना आता पाणी घालायचं आहे, त्याच्यामुळे ह्या वेली पण छान होतील मस्तपैकी. आणि हे बघा आता काय काय जी पानं आहेत ना ती अशी पिवळी पडून जातात, जी खूप उश म्हणजे लव आधी लागलेली आहेत ती वाली. आणि आता ह्यांना पाणी घालणं खूप गरजेचं आहे. सो हे बघा ह्या ज्या हे बुंदे आहेत सगळे वेलींचे, तर आता आपण ह्याच्यावरती ना पाणी घालणार आहोत. आणि तुम्हाला जुगाड दाखवते. सो हा बघा, हा आहे तो जुगाड. म्हणजे ना आम्ही जिथे कुठे काकड्या लागलेल्या आहेत ना त्यांना अशा पिशव्या बांधून ठेवलेल्या आहेत. कारण एकच आहे, ते म्हणजे माकडांपासून ह्यांचं संरक्षण व्हावं यासाठी. तर असं पण केलं जातं काय काय ठिकाणी, तुम्हाला माहिती आहे का, साड्या असतात ज्या जुन्या वगैरे साड्या असतात त्या लावल्या जातात, नंतर मग शिऱ्या वगैरे पण चेपल्या जातात. असे दोन तीन जुगाड आहेत कोकणातले जी लोकं करतात. साड्या पण लावल्या जातात, ज्या जुन्या वगैरे साड्या असतात त्या ओढणी असतील तर ओढण्यासुद्धा लावल्या जातात. पण ह्याच्या आम्ही ना इथे पिशव्या बांधून ठेवलेल्या आहेत. निळ्या कलरची पिशवी तुम्हाला बघायला मिळेल, आतमध्ये काकडीसुद्धा आहे बघा, तुम्हाला दिसेल थोडी तरी काकडी आहे अशी. अजून इकडे पण एक एका ठिकाणी बांधलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा इथे पण एक पिशवी बांधलेली आहे. तर अशा ना आम्ही पिशव्या बांधून ठेवलेल्या आहेत काकड्यांना, जेणेकरून माकड बघू नये वगैरे यासाठी. आणि त्यातूनच जर त्यांनी खाल्लं तर काय मग त्यांचं नशीब आहे शेवटी. तर अशा प्रकारे आपण छोटे मोठे जुगाड केलेले आहेत. आणि आता आपण ना पाणी घालणार आहोत. हे बघा, एक दोन जरी मग त्यांना जरी आपण रोज पाणी घातलं ना तरी चांगले राहतील आणि मेन म्हणजे जिवंत राहतील वेली, त्याच्यासाठी आपण हे घालणार आहोत पाणी. तर चला घालूया. सो आपलं एका ठिकाणी घालून झाले, आता आपण दुसऱ्या ठिकाणी घालायला जाणार आहोत. ते बघा गवत बघा किती वाढले. आणि आता हे गवत आहे ना, जर पाऊस वगैरे नाही पडला ना ह्या आठ एक दिवसात तर सगळं सुकून जाणार आणि नंतर मग जरा क्लीन होईल सगळं. त्याच्यामुळे बघा आता दुसरी वेल असो, आपल्या दुसऱ्या वेलीकडे जाणार आहोत पाणी घालायला. तर दोन ठिकाणी आपण पाणी घातलेलं आहे. आता बघा मस्तपैकी माती ओली झाली आहे आणि छानपैकी पाणी लागेल. आणि आता हे जे उरलेलं आहे ना ते पण मी टाकते पाणी. हे बघा, सो आता कसं आहे ना, किमान तुम्ही आठवड्यातून दोनदा ते तीनदा जरी पाणी घातलं ना तरी सफिशियंट आहे ना. आणि आता ऊनच नाही, म्हणजे ऊन एवढं पडतं त्याच्यामुळे आपल्याला पाणी घालणं गरजेचं आहे, कारण की आता काकड्या आपल्या सगळे लागतात. सो मी तिथे तिथली जी काकडी दाखवली तिला पण आपण बांधणार आहोत. तर अशा पद्धतीने जुगाड पण मस्त केलेलं आहे आपण. आणि ह्या ज्या वेली आहेत ना त्या आपल्या आयनाच्या झाडावर गेलेल्या आहेत. हे बघा, हे आयनाचं झाड आहे, तोडलेलं आहे पण आता फुटले मस्तपैकी. तर त्याच्यावरती ह्या वेली गेलेल्या आहेत. गेल्या वर्षीचं पण आपण बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तर हेच झाड होतं. तर अशा पद्धतीने वरती गेल्यात त्याच्यावरती वेली आणि कुठे कुठे आता लागायला लागल्यात पालवीच्या मस्तपैकी काकड्या. आणि तुम्ही वेल बघितली असेल, थोडी अशी सुकल्यासारखी झाली, जी काही माती आहे त्यांच्याबरोबरची ती पण सुकली आहे. तर आपण मस्तपैकी त्याला पाणी घातलेलं आहे. सो आज पाणी घातले तर अजून तीन ते चार दिवसांनी परत पाणी घालेल. आता ऊन ओसरलं त्याच्यामुळे आता गेले भर उन्हातून पण पाणी घालायचं नाही. सो अशा पद्धतीने बघा पिशव्या लावलेल्या आहे, इथे पिशवी लावली आहे, एक तिथे पिंकवाली तिकडे लावलेली आहे. सो हिला पण आपण लावू. सो अशा पद्धतीने साड्या पण लावल्या जातात, ओढण्या असेल तर ओढण्या पण लावल्या जातात, पिशव्या पण बांधून ठेवल्या जातात. आणि आता कोकणामध्ये ना भातं तयार होतील किंवा जे काही नाचणे आहेत त्या पण तयार होतील. मेन म्हणजे ना एवढं भातांकडे येत नाहीत माकडं, पण जे काही नाचणे असतात, जी काही नाचणीची कणसं असतात ती जास्त खायला येतात. त्याच्यामुळे आहे ना कधी कधी मग राखणीला पण तिथे बसावं लागतं, नाहीतर मग ते बावले वगैरे लावले जातात घरातले तयार वगैरे करून. तर असे जुगाड, छोटे मोठे जुगाड करावे लागतात. आणखी एकदा घुसले आतमध्ये ना की सगळी वाट लावतात. आणि येताना पण ते सगळे टोळीने येतात, म्हणजे एक दोन असे येत नाही, सगळे येतात. त्याच्यामुळे आपल्याला थोडी काळजी घ्यावी लागते त्याची. सो म्हटलं चला आज जाऊया, जरा घालूया पाणी वगैरे, काकड्या आपल्या लागतात मस्तपैकी. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो चला आता आपण थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.